देव बापाई म्हणजे आई काय आणल्या म्हणे डब्यामध्ये. बापाई आईला म्हटले आमच्या की तुम्ही काय आणल्या म्हणे खायला. माय आली ना, लेकराची एवढीच अपेक्षा असते काहीतरी घेऊन या, ती पदरामध्ये काहीतरी बाजून आणते, सोडत नाही. काय कोण काही पत्ता लक्षात ठेवा, एका साध्या घरामध्ये जन्माला आलेली ही तळगावकर मंडळी, काय यांचं भाग्य उदयाला आलं काही माहित नाही, पण यांना या भूमीमध्ये आणलं. महाराज, साधू कोण्या जन्मामध्ये जर त्यांचं भेटीचं शिल्लक राहिलं असेल तर त्या जन्मातलं भेटीचं ऋण वचन दिलेलं पूर्ण करण्याकरता त्याला आपल्याकडे घेऊन येतो. एक दिवस बुद्ध सकाळी 8 वाजताची प्रवचनाची वेळ होती आणि या दिवस बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव. सकाळची प्रवचनाची वेळ होती आणि प्रवचन ज्या गावामध्ये उतरले शिष्यासहित बुद्ध, प्रवचनाची वेळ होऊन गेली, बोलत नाही, व्यासपीठावर बसले, काहीच बोलत नाहीत. काय कारण आहे यांना शिष्याला कळणार गेलं. आनंद म्हणायला लागलं, काय झालं असेल बुद्धांना, बोलत नाहीत, प्रवचनाची वेळ होऊन गेली आहे, आपण सगळेजण आहोत, काय झालं असेल, बोलत नाहीत, मौन धारण करू नयेत. अर्ध्या तासानंतर त्या प्रवचनाच्या या पेंडालमध्ये जिथं बुद्ध आलेले आहेत, एक घागर घेऊन त्या गावातली महिला पाण्याची घागर घेऊन आलेली आहे आणि बसल्याबरोबर बुद्धांनी सांगितलं, आली बेटा, आली का, तुझीच वाट बघत होतो. मागच्या जन्मामध्ये मी तुला वचन दिलं होतं, जेव्हा तुझ्या गावामध्ये येईल तेव्हा तुला भेटल्याशिवाय जाणार नाही असं वचन दिलं होतं आणि ते पूर्ण करण्याकरता थांबलो म्हणे. आता तू आलीस ना, आता पूजा करायला, आता प्रवचन करायला काही हरकत नाही. तुम्हाला सांगू, तुमचं कोणत्या जन्मातलं काय होतं माहित नाहीये. कोण्या जन्मातला शालिग्राम महाराजांचा दर्शनाचा योग होता की तो पूर्ण
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा. तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा. होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.
त्यांनी मला अनुभव सांगितला. दुपारी एक दोन जण मला भेटले महाराज, मी नित्यानंद महाराजांचं सुद्धा एक वर्षात असताना त्यांच्या मांडीवर खेळलो. हे लक्षात ठेवा, साधू कोण्या जन्मातलं आपलं काय पुण्य आहे त्याची पूर्तता करण्याकरता महात्मा दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. त्यांचं कोण्या जन्मात आहे, काही साधना करायची गरज नाही, सरळ आपल्याला तो दरबारामध्ये घेऊन येतो. संतांची माती लागावी, साधना करायची काही गरज नाही. त्याकरता एक दृष्टांत सांगताय. काशीला पूज्यपाद गोस्वामी तुलसीदासजी महाराज त्यांचा आश्रम आहे. जसं आपल्याकडे देहूला गाथेचं मंदिर आहे, देहूला गाथेचं मंदिर आहे, गाथा मंदिर म्हणतात त्याला. तसं काशीला गोस्वामी तुलसीदासजी महाराजांचं रामचरित्र मानसाचं मंदिर आहे.
तुलसीदासजी महाराज काशीला होते. एक पती पत्नीचं जोडप मुलबाळ होत नाही म्हणून काशीकडे तुलसीदासजी महाराजांकडे गेले. तुलसीदासजी महाराजांकडे जाऊन भेट घेतली, नमस्कार केला. म्हणे महाराज, आमच्या लग्नाला 15-20 वर्ष होऊन गेलेले आहेत. आम्ही पती पत्नी खूप फिरलो, खूप दवाखाना केला, अनेक वैद्याला भेटलो, आम्हाला काही मुलबाळ होत नाही. आणि जरा तुम्ही पहा ना, आमच्या नशिबामध्ये काही मुलबाळ आहे का पहा ना, असे तुलसीदासजी महाराजांनी विनंती केली. तुलसीदासजी महाराजांनी सांगितलं, काही हरकत नाही, म्हणे एक काम करा, उद्या सकाळी तुम्ही या, मी रात्री संध्याकाळी भगवान श्रीरामचंद्राची आरती करतो, शेजारती करतो, प्रभू रामचंद्राला विचारतो की यांच्या नशिबामध्ये मुलबाळ आहे का, ते तुम्हाला उद्या सांगतो. तुलसीदासजी महाराजांनी सांगितल्यानंतर ते जोडपं गेलं. रात्रीला परमात्म्याची श्रीरामचंद्राची आरती केली. उठकर साधून सेवा सेतू बांधवणे भगवान परमात्म्याची आरती केली श्रीरामचंद्राची. आणि आरती केल्यानंतर प्रभू रामचंद्राला विचारलं, प्रभू आज दुपारी पती पत्नीचे जोडपं आलं होतं, त्यांच्या नशिबामध्ये मुलबाळ आहे का सांगावं. प्रभू रामचंद्राने सांगितलं, त्याच्या 7 पिढीपर्यंत लेकरू नाही. काही नाहीये, 7 पिढीपर्यंत लेकरू नाहीये. कुत्र्याच्या योनीला जरी गेला तरी पिल्लू होणार नाही, झाडाच्या योनीला गेला आंब्याच्या तरी आंबा नाही लागणार, 7 पिढीपर्यंत लेकरू नाही. गौतमीजी महाराजांनी प्रभू रामचंद्राला काय हरकत नाही नमस्कार केला. सकाळी ती पती पत्नीला जोडपं आलं. म्हणे महाराज तुम्ही विचारलं का? त्यांनी सांगितलं मुलबाळ झालंच पाहिजे असं थोडंच आहे, आणि तुम्ही निवांत होऊन पती पत्नी दोघ जण भजन करा, काय गरज आहे मुलबाळ नाही झालं तरी काय गरज नाही, भजन करा ना दोघ जण, असं दोघांना सांगितलं. आणि तुलसीदासजी महाराजांच्या बोलण्यावरून त्यांच्या लक्षात आलं की आपल्या नशिबामध्ये मुलबाळ नाहीये. ती पती पत्नी निघून गेली. काही वर्षाचा कालावधी गावाकडे आले. दुपारची वेळ आहे आणि ती माता, ती स्त्री आपल्या घरी दुपारी भाकऱ्या करत बसलेली. भाकऱ्या करत बसले असताना नित्यानंद महाराज शालिग्राम महाराज सारखा दिगंबर लंगोटधारी महात्मा गल्लीमधून चाललेला आहे. आणि तो महात्मा जाताना रस्त्यानं म्हणायला लागला, एक रोटी को एक बच्चा, दो रोटी को दो बच्चे, पांच रोटी को पांच बच्चे, जिसे चाहिए वो ले जाओ. आणि ती बाई भाकऱ्या करत बसली. कानावर शब्द आल्यानंतर अतिशय भाविक असलेली, संतांच्या चरणात भाव असलेली माता 5 भाकरी केली. चांगल्या टाळक्याच्या भाकरी करत होती. 5 भाकरी मेथीची भाजी, इतका ठेचा, दह्याची वाटी सोबत घेतली, 5 बकरी. अशा मोठ्या वडाच्या झाडाखाली तो महात्मा बसलेला आहे, दिगंबर महात्मा. त्याच्या जवळ आल्यामध्ये बाबाजी आप खा लीजिए. नमस्कार केला आणि त्या भाकरी त्या महात्म्याला दिल्या. 5 भाकरी त्या महात्म्यानी जाग्यावर खाल्ल्या. काय आवरेज असेल, जाग्यावर बसून 5 भाकरी खाल्ल्या. आणि 5 भाकरी खाल्ल्यानंतर त्या महात्म्याच्या तोंडातलं वाक्य निघून गेलं, बेटी आपको 5 बच्चे हो जाएंगे, 5 बच्चे हो जाएंगे. म्हटल्याबरोबर 10 वर्षाच्या कालावधीमध्ये 2-2 वर्षामध्ये 2-2 वर्षामध्ये एका पाठी एका पाठी एका पाठी 5 मुलं झाली. आणि 5 मुलं झाल्यानंतर 10 वर्षानंतर ही 5 मुलं घेऊन तुळशीदासजी महाराजाकडे ही परत नवरा बायकोचं हे पती पत्नीचं जोडपं 5 मुलं घेऊन गेलो. तुळशीदासजी महाराज बसलेले आहेत आणि मुलांना सांगितलं, मुलं पोरं महाराजांच्या पाया पडा. नंबर 1, नंबर 2, नंबर 3, 5 मुलं. आणि ते 5 मुलं पाया पडल्यानंतर तुळशीदासजी महाराजांनी विचारलं त्यांना, म्हणे हे कोणाचे आहेत, किसके बच्चे हैं? त्यांनी सांगितलं किसके नाही आहे. मेरे माझे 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 आहेत म्हटल्यानंतर तुळशीदासजी महाराज म्हणायला लागले, वा 5 मुलं. आणि भगवान राम म्हणतोय. ते जोडपं निघून गेलं. संध्याकाळी प्रभू रामचंद्राला विचारलं, प्रभू रघुकुल रीती सदा चली आई, है रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई बरु बचन न जाई. हे राम, आणि तुम्ही एक पत्नी एक पत्नी एक वचनी एक बाणी आहात, खोटं बोलत आहे. 7 पिढीपर्यंत लेकरू नाही बोलत आणि त्याला 5 मुलं झाले, अशी कशी झाले? भगवान परमात्म्याने सांगितलं, तुलसीदासजी महाराज एक दिगंबर अवस्थेमध्ये असणारा महात्मा रस्त्यानं जाताना म्हणायला लागला, एक रोटी को एक बच्चा, दो रोटी को दो बच्चे, 5 रोटी को 5 बच्चे. त्याच्या मुखातून निघून गेलं, बेटी आपको 5 बच्चे हो जाएंगे, 5 बच्चे हो जाएंगे. त्याचे बोलणं खरं करण्याकरता त्याच्या 7व्या पिढीला 10 पोरं होते, ते ऍडव्हान्स मध्ये द्यावं लागलं. त्याच्या 7व्या पिढीला 10 मुलं होते, 7 पिढी पण लेकरूच नव्हतं आणि 10 मुलं होते, त्याच्यातले 5 काढून द्यावं लागले. काय सांगू तुलसीदासजी, प्राण जाई पर वचन जाई, हे खरी गोष्ट आहे. पण साधूला त्या शब्दाकरता मला खरं बोलावं करावं लागलं. काय एक नोहे ते, काय होणार नाही. तुकोबाराय म्हणतात काय करावी साधने काय एक नोहे तरी. आळंदीच्या वारीमध्ये आज हजारो वारकऱ्यांना अनुभव आहे. त्या वारीच्या घोड्याचे रजकण धूळ लागावी, ज्ञानोबाच्या पालखीची रजकण लागावी म्हणून हजारो लोकांना आज त्यांच्या मनामध्ये भाव आहे. हजारो लोकांना मुलं होतात त्यांच्या श्रद्धेला. आज बघा तुम्ही वारकरी संप्रदाय केवढं मोठं वैभव आहे. काय होणार नाही हो सांगा ना. तुकोबारायांनी अभंगामध्ये प्रश्न विचारलाय. तुकोबाराय विचारलं, तुकोबाराय ज्यांना मुलं पाहिजे त्यांना मुलं होतात, त्यांना ब्रह्मज्ञान लागते त्याला ब्रह्मज्ञान होते, काय पाहिजे ते इथं मिळते हे आम्हाला कळालं. तुकोबाराय तुम्ही काही घेतलं का हो? तुकोबाराय म्हणतात मी त्यांचं शेष घेतलंय. अभंगाचं तिसरं चरण.
शेष घेईना उचिष्ट, शेष घेईना उचिष्ट, शेष घेईना उचिष्ट, शेष घेईना उचिष्ट. शेष घेईना उचिष्ट, शेष घेईना उचिष्ट, शेष घेईना उचिष्ट. धाय धनी वरी पोट, काय धनी वरी पोट. हो धाय धनी वरी पोट, काय धनी वरी पोट. काय करावे साधने, काय करावे साधने, काय करावे साधने, काय करावे साधने. काय धनी वरी पोट, हो काय करावे साधने, काय करावे साधने, काय करावे साधने साधन.
तुकोबारायला विचारलं, तुकोबाराय तुम्हाला त्यांची माती लागली, संतांची माती लागली, तुमचं काम झालं, काय साधना करायची गरज असते तुम्ही सांगता, तुम्ही काय केलं? तुकोबाराय म्हणते मी त्यांचं उष्ट घेतले. त्यांचं काय घेतले? उष्ट घेतले. या जगातलं सगळं तत्वज्ञान उष्टच आहे बरं. व्यासो उच्चिष्ट जगत ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी ज्ञानोबांचं उष्ट आहे, तुकोबाची गाथा तुकोबाचं उष्ट आहे. आणि ती उष्ट आपल्या जीवनात घेणं, नामांमध्ये ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या ज्ञानोबांचं म्हणणं, तुकोबाची गाथा आपल्या जीवनामध्ये घेणं हे उष्ट घेणं. तुकोबाराय म्हणतात शेष घेईन उचिष्ट, आणि त्याने होते काय? धाय धनेवरी पोट, त्याला तृप्ती प्राप्त होते. तुकोबाराय म्हणतात मला माझ्या जीवनामध्ये तृप्ती प्राप्त झाली, माझ्या जीवनात दुसरं काही नाहीये, माझ्या जीवनामध्ये त्यांची सेवा हेच माझं जीवन आहे. मी माझा जीव त्यांच्या चरणावर समर्पित केलाय. शेवटचं
तुका म्हणे संत पायी, तुका म्हणे संत पायी,
तुका म्हणे संत, तुका म्हणे संत पायी,
तुका म्हणे संत पायी, तुका म्हणे संत पायी,
तुका म्हणे संत पायी, तुका म्हणे संता पायी, तुका म्हणे संता पायी, तुका
जीव देवी जानी जाई, जीव देवी लानी जाई, काय एक नोहे तेले, काय एक नोहे तेले.
जीव ठेविला तुझे पायी, जीव ठेवी निश्चयी. काय करा वे साधन, काय करो हे साधने.
काय
काय एका नोहे तेणे.
काय
आ.
एका नोहे तेणे. आ काय एक नोहे आ आ गाय एक नोहे तेने काय एक नोहे आ काय एका नोहे तेने
काय करा.
धने काय साधने साधन साधन साधन.
तुका म्हणे संताबाई जीव ठेविला निश्चयी. आपलं सगळं जीवन नित्यानंद महाराजांच्या चरणावर समर्पित केलं. आपल्या डोळ्यासमोर आहे. आपलं सगळं जीवन गुरुच्या चरणावर समर्पित केलं. आपणही आपलं जीवन संतांच्या चरणावर समर्पित करावं. हे शालिग्रामजी महाराज, तुम्ही तुमचं जीवन बनवलं, तुम्ही प्रत्यक्ष नीलकंठ झाला. शालिग्राम नीलकंठ स्वय झाला, तुम्ही नीलकंठ झाला, आम्ही जीव, तुम्ही शिवस्वरूप झाला. एक ना एक दिवस उजळावा, आमचं जीवनही शिवमय व्हावं अशी मंगल कामना करावी. आपलं जीवनही त्यांच्या चरणावर समर्पित करावं. कोणाच्या चरणावर समर्पित करावं? ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
बोला पुंडलिक वरद
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली.
ऐका आणि आवाजात लक्ष द्या.
साधू.